नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे सोमवार, 7:30 झालेले आहेत. तर मी तुम्हाला ना बाहेरचं वातावरण दाखवते. आज अजिबात पाऊस नाही आहे. काल खूप पाऊस होता. आकाश एकदम मोकळं आहे. छान अशी सूर्याची किरणं पडलेली आहेत. आणि हे आहे माझं घर. तर आज आम्ही निघणार आहोत हरिहरेश्वरला. फक्त अमोल आणि मी. अर्णव आणि अन्वीना झोपलेले होते, त्याच्यामुळे त्यांना घ्यायचं नव्हतंच. तसंही आम्ही दोघंच जायचं ठरवलं, थोडंसं व्हिडिओही कॅप्चर करता येईल त्यामुळे. तर इथे ना गण्या आमच्या मागूनच होता. मी ना 2-3 दिवस नोटीस करते, गणपतीच्या वेळेस ना मला बाहेर पडता जमत नव्हतं, कामामध्येच वेळ जात होता. पण जशी जशी मी आणि अमोल जिथे जाऊ ना तिथे तिथे गण्या येत होता. म्हणजे त्याला सवयच आहे, कोण माणसं घरातली बाहेर पडली ना तर त्याला त्या जागेपर्यंत ठिकाणापर्यंत सोडून येणार आणि परत रिटर्न घरी येतो. तर आम्ही आता रोज रोड क्रॉस करून ना त्याच्या ऑपोजिट साईडला जाऊन उभे राहणार. तिथून रिक्षा किंवा टमटम येताना बघू. जोपर्यंत आम्ही रिक्षात बसत नाही ना तोपर्यंत हा इथेच उभे राहणार. तर इकडून ना लेफ्ट साईडने ना माकडांची टोळी आलेली, ते राईट साईडला झाडांवरून उड्या मारत जात होते. काही क्षणासाठी ना मी घाबरलेले, कारण ना माझ्या हातात बॅग होती, तर मला असं वाटलं की पटकन बॅग बिग घेतील की काय ते म्हणून. तर अजून रिक्षा काही दिसत नाही आहे. गण्या आमच्या मागेच आहे. जसं आम्ही इथून निघून जाऊ ना तसा गण्याही जाईल. हा पहा कसा. तर ना मला हा रिक्षा आलेली आहे. आता मी रिक्षात बसणार आणि श्रीवर्धन मार्केटमध्ये जाणार. मागची सीट भेटलेली आहे. 15-20-20 रुपये I think घेतात श्रीवर्धन मार्केटपर्यंत. श्रीवर्धन मार्केटमधून हरिहरेश्वरला जायलाही टमटम भेटते, पण ती फक्त भरलेली भेटली पाहिजे, कारण ना सगळे पॅसेंजर जमा होईपर्यंत ती टमटम तिथेच थांबते त्याच्यामुळे. आणि लकीली आम्ही तिथे पोचलो. एका टमटममध्ये उतरलो नाही ना तर दुसऱ्या टमटममध्ये आम्हाला जागा भेटली आणि लकीली ती पण ड्रायव्हरच्या बाजूला, म्हणजे मला व्हिडिओ करायला इझी होईल. तर आमची टमटम निघालेली आहे. प्रवास चालू झालेला आहे हरिहरेश्वरला जाण्यासाठी. तर सकाळी छान असं ऊन होतं, आकाश पण एकदम निळसर पडलेलं, म्हणजे असं वाटतच नव्हतं पाऊस असेल का पुढे आम्हाला पाऊस भेटेल.
हे बघा, मस्त असे बदक बाहेर आलेले रोडला आणि समोर आकाश पाहू शकता तुम्ही. आभाळ थोडंसं वाटतंय असं पडेल, पण आधी आम्हाला वाटलं नाही पाऊस असेल. आणि ना घरातून निघताना ऊन होतं ना, त्याच्यामुळे आम्ही दोघांनीही छत्री घेतली नाही. असेच सडनली लगेच निघालो आणि नेमकं ना आम्हाला पुढे जाऊन पाऊस लागलाच. तर छान असं रस्ता आहे, दोन्ही साईडने हिरवळ आहे आणि निरभ्र आकाश. वा, खूप छान असं वातावरण वाटत होतं. आणि अगदी थोडंसं पुढे गेलो ना की एवढा पाऊस चालू झाला ना, खूप जोरात पाऊस चालू झालेला आहे. आणि नेमकी ना आम्ही छत्री आणलेली नाही आहे. तर बघू आता काय कसं आहे पुढे, जर पाऊस असेल तर ठीक, हा तर मधीच आम्हाला पाऊस लागलेला आहे. त्यामुळे मुलं नसतील ना तर व्हिडिओ करायला खूप इझी जातं. ॲक्च्युली ना मोबाईल हातात घेतला आणि अन्वी असेल ना तर भीती वाटते ती पाडायचं किंवा खेचायची वगैरे. त्यामुळे ना मुलांना आम्ही दोघांनाही घरी ठेवलं आणि आम्ही दोघं निघालो. पावसाचा ना वेग खूप होता. हरेहरेश्वरमध्ये आम्ही एंट्री केली, तो मेन गेट होता हरिहरेश्वरचा. आणि इथे आलो आणि उतरेपर्यंत पाऊस गेलेला. तर इथे ना राईट साईडला ना समुद्र आहे, पुढे गेली ना मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही आता पोचलेलो आहोत. आता इथून आम्ही चाललो आहोत दर्शनाला. तर श्री क्षेत्र हरिहरेश्वर हे भारतातील हिंदुस्थानातील अग्रगण्य तीर्थक्षेत्र आहे. हे ना श्रीमंत पेशवे यांचे कुलदैवत असून अनेक भाविकांचे कुलदैवत आहे. तर इथे ना मुख्य मंदिर श्री हरिहरेश्वराचे असून गाभारामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश व आदिमाया पार्वती लिंगरूपाने आहे. असं म्हणतात की श्रेष्ठ मुनी अगस्ती यांच्या तपश्चर्येने श्री हरिहरेश्वर येथे लिंगरूपाने ते प्रकट झाले होते. इथेच त्यांच्या बाजूला दुसरे मंदिरही आहे, ते म्हणजे श्री कालभैरवाचे. येथे दर्शनाची पद्धत ना उत्तर काशीप्रमाणेच येथे पहिल्यांदा श्री कालभैरवाचे दर्शन करावे आणि नंतर श्री हरिहरेश्वर मंदिरातील श्री गणपती, गरुड, नंदी यांचे दर्शन घेऊनच श्री हरिहरेश्वरांचे दर्शन करावे.
श्री हरिहरेश्वराची प्रदक्षिणा ही सोमसूत्री आहे. नंतर श्री कालभैरव. श्री कालभैरव मंदिराच्या मागील बाजूस पायऱ्या चढून गेल्यास इतर तीर्थस्थानाचे दर्शन करता येते. याचवेळी विष्णुपद, शुक्लतीर्थ, चक्रतीर्थ, सूर्यतीर्थ, नागतीर्थ, गौरीतीर्थ, पांडवतीर्थ इत्यादी तीर्थांचे दर्शन होते. हे दर्शन घेतानाच आपल्याला ब्रह्मदेवाचे प्रदक्षिणेचा लाभ मिळतो. गाभाऱ्यातील स्थानाप्रमाणे श्री हरिहरेश्वर डोंगर रूपाने वसलेले आहे. त्यातील ब्रह्मदेवाचे डोंगराला प्रदक्षिणा होते. प्रदक्षिणेच्या वेळी भरती ओहोटी पाहूनच जावे लागते. आणि आम्ही ज्यावेळी गेलेलो ना त्यावेळी भरती होती, त्यामुळे त्या साईडला जाणं बंद केलेलं होतं. आणि इथे ना श्री कालभैरव यांच्या कृपेने पिशाच बाधाही दूर होते. तर ना माझ्या माहितीप्रमाणे मला जी माहिती होती ना ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर आता समुद्राला भरती असल्यामुळे ना जास्त पुढेही जाता येत नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही जवळच्या जवळ जाऊनच काही शॉर्ट्स व्हिडिओ बनवून घेतलेत, काही व्हिडिओ क्लिप काढलेल्या आहेत. ते इथे ना दशक्रिया विधी होतात, तर साईडला ते विधी चालू होत्या. हे पाहू शकता समुद्राला किती भरती आहे. आणि हा जो रोड आहे ना तो रोड आहे जिथे प्रदक्षिणा करून इथे एंड होतो त्याचा, पण त्या प्रदक्षिणेच्या रस्त्यावरच पाणी आलेलं आहे. त्याच्यामुळे ना पावसाळ्यात बहुतेक इथे बंदच ठेवतात, त्याच्यामुळे पावसाळ्यात आलात ना तर तुमची इथे प्रदक्षिणा होऊ शकणार नाही. तर तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवते मी. छान असे हिरवळ आहे. आता अमोलला म्हटलं काहीतरी पटकन खाऊया आणि मग घरी जायला निघू, कारण मुलं दोघंही झोपलेले, तसं त्यांचं काय टेन्शन नाही आहे, आईबाबा बघतात बरोबर. पण ना पाऊस पडायला लागायच्या आधी आम्हाला निघायचं होतं, कारण आम्ही दोघांनाही छत्री घेतली नव्हती. आणि तिथे ना आम्ही थोडा वेळ बसलो आणि त्या काकांनी ना गरम गरम वडापाव काढून दिला, तो घेतला आम्ही आणि प्रवासाला चालू झालो. मार्केटमधून ना टमटम जोपर्यंत भरत नाही ना हरिहरेश्वरला यायला तोपर्यंत ते सोडत नाही. पण इथून हरिहरेश्वरवरून श्रीवर्धन मार्केटला जाताना ना त्यांना काहीच ऑप्शन नसतो, जेवढे पॅसेंजर आहेत ना तेवढ्यांना ते घेऊन जाऊ शकतात. तर आम्ही घरी आलो आईने ना पडवळ आणि भेंडी लावलेली, तर त्याचे मी व्हिडिओ केलेले आहेत. आणि त्यांनी म्हणजे धीराने कापतानाही मी धीर कापत होते ना, पडवळ काढत होते, तीही मी ती व्हिडिओ कॅप्चर केलेली आहे. अमोलनेही केलेला आहे. तर भेंडी मस्त अशी कवळी होती. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं, आईने ना कढीपत्ता आणि मिरचीही लावलेली, हे पाहू शकता तुम्ही. आई ना वांगी वगैरे पण लावतात. म्हणजे आम्ही गावी गेलो ना तर असं बाहेरून भाजी विकत आणायची गरज लागत नाही. याच्या बाजूला चिक्कूचं झाड होतं. तर हे ना पडवळ याच्या आधी ना हे फूल असतं आणि मग हळूहळू ही साईज बघताय ना तुम्ही, ते पडवळ तयार होतं आणि मग असे ते वाढत जातं. हे मला अमोलनी सांगितलं. तर हे पहा किती कवळं आहे आणि फ्रेश झाडावरचं काढून खायची मज्जाच वेगळी. पण ना आईने हे आम्ही आता उद्या मुंबईला निघणार ना, त्यासाठी त्यांनी पॅकिंग करून दिलेली. तर उद्या सकाळीच मुंबईला निघायचं आहे. तर ॲक्च्युली आम्ही दोघंच आहोत आणि बॅगा झाल्यात 6 का 7, ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कळेलच. मी बाहेर आली, गण्याही बाहेर आलेला आहे. तर व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी येतील. शुभरात्री.